छगन भुजबळांचा माणूस शरद पवार यांच्याकडून हकालपट्टी. नमस्कार. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीतील नेते छगन भुजबळ आणि वकील गुणरत्न सदावर्ते यांच्याशी अलीकडच्या काळात संपर्क वाढला असल्याचे दिसून येताच शरद पवार यांनी प्रदेश चिटणीस असलेल्या रमेश बारस्कर यांची पक्षातून हकालपट्टी केली आहे. बारस्कर हे वंचित बहुजन आघाडीकडून माढा मतदारसंघात लोकसभेची निवडणूक लढवणार आहेत. आता शरद पवार यांनी त्यांचा भुजबळ आणि सदावर्ते यांच्याशी संबंध असल्याचे संकेत दिले आहेत. वंचित बहुजन आघाडीने या लोकसभा निवडणुकीसाठी स्वतंत्रपणे उमेदवार देण्यास सुरुवात केली आहे. या पक्षाने आतापर्यंत एकूण 20 जागावर आपले उमेदवार दिलेही आहेत. वंचितचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी माढा या लोकसभा मतदारसंघासाठी रमेश बारस्कर यांना तिकीट दिले आहे. ते मूळचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणजे शरद पवार यांचा पक्ष. दरम्यान बारस्कर यांनी राष्ट्रवादीची साथ सोडून वंचितमध्ये प्रवेश केला आहे. याच कारणामुळे शरद पवार यांच्या राष्ट्रवादीने बारस्कर यांची पक्षातून हकालपट्टी केली आहे. रमेश बारस्कर हे शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रदेश सरचिटणीसपदी कार्यरत होते. मात्र असे असतानाही वंचितने तिकीट दिल्यानंतर आता त्यांची पक्षातून हकालपट्टी करण्यात आली आहे. विशेष म्हणजे हा निर्णय घेताना राष्ट्रवादीने वंचितचा किंवा वंचितच्या अन्य कोणत्याही नेत्यांचा उल्लेख केलेला नाही. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीतील नेते छगन भुजबळ आणि वकील गुणरत्न सदावर्ते यांच्याशी बारस्कर यांचा संपर्क अलीकडच्या काळात वाढलेला होता. ही बाब लक्षात घेता त्यांच्या हकालपट्टीचा निर्णय घेण्यात आला आहे, असं स्पष्टीकरण शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं दिलेलं आहे. छगन भुजबळ यांच्या संपर्कात असल्याचा दावा देखील करण्यात आला आहे. ओबीसी नेते छगन भुजबळ आणि ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते हेच गुणरत्न सदावर्ते जे मराठा आरक्षणाला कायम विरोध करीत असतात, त्यांच्याशी बारस्कर यांचा संपर्क वाढल्याचं पक्षाकडून लक्षात आलं, तर सांगण्यात आलं किंवा तो एक आरोप करण्यात आला. रमेश बारस्कर हे आता वंचितच्या तिकिटावर माढ्यातून निवडणूक लढवणार आहेत. सुरुवातीला त्यांनी राष्ट्रवादीकडून तिकीट मिळवण्यासाठी बरेच प्रयत्न केले, मात्र संधी मिळणार नाही हे लक्षात येतच त्यांनी वंचितला जवळ केलं.
बारस्कर यांना तिकीट मिळाल्यामुळे आता माढ्यातील निवडणूक चुरशीची होणार आहे असं देखील म्हटलं जातं. भारतीय जनता पक्षाने रणजितसिंह निंबाळकर यांना उमेदवारी दिली आहे. माढा या मतदारसंघावर राष्ट्रवादीचे वर्चस्व होते, मात्र 2019 साली भाजपच्या तिकिटावर आणि मोहिते पाटील यांच्या बळावर रणजितसिंह निंबाळकर यांनी विजय खेचून आणला होता. भारतीय जनता पक्षाने यावेळीही त्यांच्यावरच विश्वास ठेवला. अर्थात पुढे बरेच वादही देखील सुरू आहेत. महाविकास आघाडीने मात्र अद्याप या ठिकाणी आपला उमेदवार दिलेला नाही. या मतदारसंघात धनगर समाजाचे प्रमाण पाहता शरद पवार येथून महादेव जानकर यांना उमेदवारी देण्यासाठी उत्सुक होते, मात्र जानकर यांना महायुतीने तिकीट दिल्यामुळे या जागेसाठी नव्या उमेदवाराचा शोध घेतला जात आहे. दरम्यान वंचितने येथून उमेदवार उभा केल्यामुळे महाविकास आघाडीला फटका बसू शकतो. येथे होणारे संभाव्य मतविभाजन हे भाजपच्या पथ्यावर देखील पडू शकते कदाचित. बारस्कर यांच्या उमेदवारीने माढा मतदारसंघात कितपत प्रभाव पडू शकतो, तुम्हाला काय वाटतं? कृपया कॉमेंट बॉक्समध्ये आपले मत मांडा. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ता करा. जाता जाता एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.